लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
कर्जत पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घरफोडीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली होती. घटनांचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला कर्जत बस स्थानक परिसरामध्ये आरोपी कोहिनूर सोल्जर काळे हा येणार असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे पथकानं कोहिनूर काळे याला ताब्यात घेतलंय. आरोपी काळेकडून अधिक माहिती घेतली असता तीन घरफोडी केल्याचं त्यानं कबूल केलंय. त्यानं हा गुन्हा त्याचा साथीदार दौंड तालुक्यातील जग्गू भोसले याच्या मदतीनं केल्याची कबुली दिली आहे. त्याचा जोडीदार अशोक बबन भोसले याच्याकडे सोन्या चांदीचे दागिने विल्हेवाट लावण्यासाठी दिले होते. त्याप्रमाणे अशोक बबन भोसले यालाही ताब्यात घेतलं गेलंय. त्याच्याकडून सोन्या चांदीचे एक लाख आठ हजार रुपयांचे दागिने हस्तगत केले गेलेत. कर्जत तालुक्यातील तीन घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली आहे.
मागील काही दिवसापासून कर्जत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. त्या अनुषंगाने घटनांचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाला कर्जत बसस्टँड या ठिकाणी आरोपी नामे कोहिनूर उर्फ सोल्जर काळे हा येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे पथकाने जाऊन कोहिनूर सोल्जर काळे यास ताब्यात घेतले. त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने कर्जत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण तीन घरफोडीचे गुन्हे केले असल्याची कबुली दिलेली आहे. त्याने हा गुन्हा त्याचा साथीदार जग्गू भोसले राहणार खोरवाडी तालुका दौंड याच्या मदतीने केल्याची माहिती दिलेली आहे. तसेच त्याचा जोडीदार अशोक बबन भोसले राहणार कासारी याच्याकडे सोन्या चांदीचे दागिने त्याने विल्हेवाट लावण्याकरता दिलेले होते. त्याप्रमाणे अशोक बबन भोसले यालाही ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडनं सोन्या चांदी सोन्या चांदीचे एकूण एक लाख आठ हजार रुपयाचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहे आणि कर्जत पोलीस स्टेशनचे तीन घरफोडीचे गुन्हे हे स्थानिक गुन्हे शाखेने उघडकीस आणले आहेत.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.